राज्यात गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे. परंतु असे असले तरी सांगलीमध्ये दोन कत्तलखाने अद्याप सुरू आहेत. हे कत्तलखाने तातडीने बंद झाले पाहिजेत. महाराष्ट्रात आता आमचं सरकार आहे. आमचा बॉस देवेंद्र फडणवीस आहे. आम्ही देखील त्यांच्यासारखेच आहोत. आमच्यात संयम टाकायला देव विसरलाय. त्यामुळे तातडीने कत्तलखाने बंद करावे असे आदेश मंत्री नितेश राणे यांनी महापालिका आयुक्तांना दिले. तसेच महाराष्ट्रात कुठेही कत्तलखाने सुरू राहता कामा नयेत असेही त्यांनी सांगितले. सांगलीत महापालिकेच्या वतीने उभारण्यात येत असणाऱ्या नवीन मच्छी मार्केट भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते.
आमच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी 100 दिवसाचा प्लॅन आम्हाला दिलेला आहे. सरकार म्हणून आता 5 वर्ष आम्ही लोक तिथे बसलेलो आहे. तुम्ही फक्त मागायचं आणि आम्ही जनतेसाठी उपलब्ध करून द्यायचं, एवढंच फक्त समीकरण आमच्या सरकारचं असल्यामुळे तुम्हाला मी विश्वास देतो, तुमचा प्रस्ताव माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला अपेक्षापेक्षाही लवकर स्पीडनी तो मान्य करण्याचा जबाबदारी ही माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. फक्त तुमचा आणि आमचा संवाद चांगला ठेवा. तुम्ही आमच्याशी बोलत राहिलं पाहिजे, आम्ही तुमच्याशी चर्चा केली पाहिजे. आता ताईंनी कसं सांगितलं की आम्हाला आमंत्रण दिल्यानंतर मीच फोन केला. आता फोन ठेवायचे कशाला, मग फोटो काढण्यासाठी? आता कोण लोकप्रतिनिधी, कोण मला संपर्क करताय, मी एक लोकप्रतिनिधी आहे. मी अगर माझ्या फोनच्या माध्यमातून लोकांशी अगर संपर्कात राहणार नाही तर कोण राहणार? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी संवादामुळे अतिशय सुखर होतील, एवढं मी आवर्जून तुम्हाला ह्या निमित्ताने सांगेन. आता एक विनंती मी जनतेलाही करणार आहे. आता माझा एक अनुभव आहे, जेव्हा जेव्हा अशा चांगल्या फिश मार्केट कुठेही उभे राहिले आहेत, तुम्ही चांगल्या आम्ही फिश मार्केट उपलब्ध करून देऊ, चांगल्यातल्या चांगल्या सुविधा देऊ. आता याच्या सुविधाची यादी मी पाहिल्यानंतर अतिशय चांगलं सुसज्ज असं सर्व सुविधा संपन्न असं फिश मार्केट आम्ही तिथे उभे करणार आहोत. पण आता माझ्या मच्छीमार बांधव ज्यांनी माझ्या हातात माझा सत्कार केला आणि अन्य जे लोक त्यांच्याशी निगडीत आहेत त्यांना मी विनंती करेन, तुम्ही अगर कुठे रस्त्यावर बसून विकत असाल, कुठे आजूबाजूला अगर बसले असाल ना, तर जेव्हा मार्केट सुरू होईल ना तेव्हा मार्केटमध्येच बसणं हे तुमच्याकडून सुरू झालं पाहिजे. मग गुप्ता साहेब, मग जे काय ताईंनी तुमच्या कौतुक केलं, तुम्ही शिस्तीतले आहात, कडक आहात, सगळ्या चांगल्यातल्या चांगल्या, ते आम्ही गुण आम्हाला ऍक्शनमध्ये दिसलं पाहिजे. नाही तर भाषणामध्ये उगाच तर गोड गोड बोलून आम्हालाही तुमच्याकडून प्रस्ताव मान्य करायचा. आम्ही लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांतलं गोड गोड बोलतो, पण ते तुमच्या कृतीतून आम्हाला दिसलं पाहिजे. तुम्ही कडक ठेवा की कोणी एकदा ते फिश मार्केट तयार झाल्यानंतर कोणीही रस्त्यावर बसून मासे आणि मटण विकता कामा नये, आणि कोणीही केलं तर त्याला फाईन मारण्याची प्रक्रिया आणि तयारी तुमच्या माध्यमातून तयार ठेवा.
शेवटी शहरामध्ये शिस्त असलीच पाहिजे आणि ते शिस्त ज्या दिवशी तुम्ही लावाल, मी तुम्हाला विश्वास देतो खऱ्या अर्थाने तुमच्या फिश मार्केटचा उपयोग जनतेसाठी निश्चित पद्धतीने होईल. लोकांनाही विनंती करेन, जनतेला विनंती करेन की जेव्हा एकदा फिश मार्केट तयार झालं मग तुम्ही रस्त्यावर शोधायला मच्छीमारांना जाऊ नका, मासे विक्रेत्यांना. नाहीतर काय होतं, आम्ही चांगलं फिश मार्केट लावतो, बनवतो, व्यापारी पण तिथे आतमध्ये येऊन बसतात आणि मग काही काळानंतर ते व्यापारी परत रस्त्यावर बसतात. मग आम्ही जेव्हा विचारलं, माझ्या मतदारसंघामध्ये असाच अनुभव मला आला, देवगडमध्ये आम्ही चांगली जागा तर कणकवलीमध्ये चांगली जागा करून दिली त्यांना. काही महिन्यानंतर आम्ही बघितलं ते सगळे मासे विक्रेते परत रस्त्यावर. मला अरे बाबा काय 5 स्टारमध्ये हॉटेल 5 स्टारमध्ये तुला जागा दिली, इथे कशाला येतो रस्त्यावर? मग नाही साहेब काय करू, कस्टमर येतच नाही आमच्याकडे, सगळे रस्त्यापर्यंतच जाता. बोला हेच आमचं सोयीचं आहे. म्हणून जनतेलाही विनंती करेन की तुम्ही ह्या गोष्टीवर पण बारकाईने लक्ष घाला. ज्या आपण जेव्हा कुठलाही चांगलं फिश मार्केट तयार झालं तर आपल्यालाही मी कळकळीची विनंती करेन की तुम्ही ज्या दिवशी तुम्ही तिथे जायचं बंद कराल, तुम्ही फिश मार्केटमध्ये येऊन फिश घ्यायला सुरुवात कराल, तर मी तुम्हाला विश्वास देतो तुम्हाला जे काय ह्या भागामध्ये शिस्त लावायचे, जो काय फायदा तुम्हाला मच्छी मार्केटच्या माध्यमातून मिळेल तो निश्चित पद्धतीने तुम्हाला अनुभव घेण्यासारखा आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याला सांगत असताना आपण सगळ्या गोष्टी इथे चांगल्यातल्या चांगल्या महाराष्ट्र सरकार म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर घेऊन सगळे ते सगळे सांगलीकरांच्या सेवेसाठी इथे उपलब्ध आहोत. आम्ही सरकार म्हणून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत, मग माझं खातं असेल, अन्य आमच्या मंत्र्यांचं खातं असेल, तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करा, ते काम पूर्ण होणार आहे. त्याच्यात कोण मागे पुढे बघणार नाही. आता एका मंत्र्याचा अनुभव तुम्हाला आलाय, सगळे बाकीचे तसेच आहेत, कारण का आमचा बॉस देवेंद्र फडणवीस आहे म्हणून आम्ही सगळे ते सगळे त्यांच्यासारखे आहोत, म्हणून ते काय वेगळा बदल होणार नाही. म्हणून तुम्ही ह्या अशाच पद्धतीने विकासाची प्रक्रिया अशाच पद्धतीने चालू ठेवावी अशी अपेक्षा मी या व्यक्त करतो. आमच्या आयुक्त साहेबांना जाता जाता एक विनंती करेन, हा कदाचित माझ्या खात्याच्या अंतर्गत विषय नसेल तरी एक नागरिक म्हणून आणि एक हिंदू म्हणून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की तुमच्या शहरामध्ये 2 कत्तलखाने सुरू आहेत, ते आमच्या सरकारच्या काळात बंद झाले पाहिजे, एवढं आयुक्त साहेब तुम्ही लक्ष घाला. आमच्या राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे, आहे ना साहेब? आहे. आणि कायदा लागू असताना अशा पद्धतीचे कुठलेही कत्तलखाने आमच्या कुठल्याही महाराष्ट्राच्या भागामध्ये चालू राहता कामा नये, यावर तुम्ही लक्ष घालावं अशी अपेक्षा तुमच्याकडून मी या निमित्ताने व्यक्त करीन. परत एकदा ताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना आवर्जून मला बोलवण्याबद्दल. मी खरंच आहे की मी मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यानंतर ताई हे पहिलं मच्छी मार्केट आहे ज्याचं भूमिपूजन करण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे इतिहासामध्ये आता पहिली नोंद तुमच्या कार्यक्रमाची झालेली आहे आणि म्हणून आपल्याला मी विश्वास देतो, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही काही सांगा, विकासाच्या दृष्टिकोनातून माझ्या खात्याअंतर्गत असलेले कुठलेही विषय, आज जसं तुम्ही माझ्याशी संवाद साधलात तसे आमच्या अन्य भारतीय जनता पक्ष आणि आमच्या महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगेन, आम्ही तुमच्या हक्काचे लोक आहोत, हक्काचे मंत्री आहोत. आज जे काय मंत्री झालेलो आहे ते माझ्या महाराष्ट्राच्या जनतेमुळेच आहेत. म्हणून तुम्ही मागावं, तुम्ही अपेक्षा व्यक्त करावे आणि सरकार म्हणून आम्ही पूर्ण करावं, एवढंच हे सगळ्या गोष्टीचे संबंध असतील. म्हणून ह्या निमित्ताने परत एकदा आमच्या शिंदेताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. अशाच ताकदीने लोकांची सेवा करत राहा. पक्ष म्हणून, सरकार म्हणून 100% आम्ही तुमच्या मागे उभे आहोत, एवढा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय.